वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
ए माझा बाळूमामा सत्वाचा उभा घेता ताता, माझा बाळूमामा सत्वाचा उभा घेता ताता, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. बोला
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, देवटे पेटवून देवळात सारा आनंद गगनात,
देवते पेटून देवळात सारा देवळात, पेटून देवळात सारा आनंद देवळात.
वेगो वाढवा थोडा, वेगो वाढवा, वेगो वाढवा. या आदमापुरात, या मेडद गावात, या मेडद गावात बघा. अरे या तो मेडद गावामध्ये माझ्या बाळूमामाचा बघा क्रमांक 4 आलाय ना. अरे हा साक्षात स्वर्ग अवतरला रे इथं. हा सुख सोहळा स्वर्गी नाही किंवा हा सुख सोहळा काय म्हणू. या मामांचा बघा क्रमांक 4 या शिंगाडे वस्तीवरती आला ना. हा जो सोहळा आहे ना तो स्वर्गात सुद्धा पाहायला मिळत नाही. स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा देवा. अरे आम्हाला सुद्धा माणसासारखा जन्म मिळू दे आणि हा सोहळा हा मामांचा दरबार इथं पाहायला मिळू दे, त्यांना सुद्धा पाहायला मिळत नाही. या मामांच्या तळावरती आल्यानंतर एकेकाळी असं वाटतं हे कीर्तन या शिंगाडे वस्तीवरती चालू नाही, साक्षात आदमापुरात माझ्या बाळूमामाच्या दरबारात हे कीर्तन चालू आहे. एवढा देखना सोहळा या सबंध शिंगाडे वस्तीने केला. म्हणून काय म्हणायचे, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत, देवटे पेटवणा देवळात सारा आनंद गगनात,
देवते पेटून देवळात सारा आनंद गगनात, देवते पेटून देवळात सारा आनंद देवळात.
ए माझा बाळूमामा सटवाचा उभा घेता ताता, माझा बाळूमामा सटवाचा उभा घेता ताता, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. बोला
वाट बघतो भक्ताची
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या.
बाळूमामा वाट बघत असतात आणि जर तुम्हाला नाही तिथपर्यंत जाणं झालं तर मामा चालून भक्तापाशी येत असतात. म्हणून या गावाची भक्ती म्हणून बाळूमामा मेंढ्या घेऊन इथपर्यंत आले. सवंगड्याला सांगितलं, मेंढ्या राखा, पण मेंढ्यांना मारायचं पण मारावं लागतं. तर मारण्यात सुद्धा दोन प्रकार महाराज. किती? मारण्यातला पहिला प्रकार स्वार्थी भावनेने मारणं आणि मारण्यातला दुसरा प्रकार निस्वार्थ भावनेने मारणं. आपल्या रानामध्ये मेंढ्या चरतात म्हणून काठीनं दगडानं मारून मारून बाहेर काढणं हे झालं स्वार्थी. पण दुसऱ्याच्या चांगल्या पिकाला मेंढ्या जाऊ नये, चांगल्या धनाला मेंढ्या जाऊ नये म्हणून मेंढके मामा टॉवेलनं एका बाजूला हाणून काढतात, ते झालं निस्वार्थी. अनुभव आले अंगा ते या जगा देतात. मारण्यात सुद्धा दोन प्रकार आहेत गाड्या, स्वार्थी आणि निस्वार्थी. मामाने सांगितलं मारू नका, पण मारावं लागते कांदरीत का तर पाचही बोट सारखी नसतात, लय रगीला असतात काय काय मेंढर. <laughs> लक्ष द्या, तिथे त्याला माहिती असतं, जावे त्याच्या वंशा तेव्हाच कळे. लक्ष द्या, मामाने त्याच्या कपाळाला भंडारा लावला, हातामध्ये काठी दिली, खांद्यावरती घोंगडी दिली, सांगितलं बाबा मेंढ्या राख. तो डोंगरावरती गेला, उड्या मारू लागला, नाचू लागला, गाऊ लागला, गात गात म्हणायचा भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी,
राखितो मेंढर बाळू मामा साठी, राखितो मेंढर बाळू मामा
हे भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी,
राखितो मेंढर बाळू मामा साठी, राखितो मेंढर बाळू मामा
हे भाग्य येणार देवा तुला मानसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाची तुला,
रेशीम धागा बाळू मामाची तुला, रेशीम धागा बाळू मामाची तुला.
हे भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी
तो मेंढर बाळू मामा साठी,
बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला.